नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. जिव्हाळा अंडरस्कोर आनंद नाती आठवणीचा बीड जिल्ह्यातील वडवणी येथील पतंगे परिवाराचा स्तुत्य उपक्रम सर्व स्तरात कौतुक. वडवणी विशेष प्रतिनिधी. बदलती जीवनशैलीमुळे नातेसंबंध दुरावत चालले आहेत. कुटुंबातील स्नेहबंध कमी होत चालले आहेत. त्यामुळे जिव्हाळा कायम राहावा या दृष्टीने पतंगे परिवाराने जिव्हाळा आनंद नाती व आठवणीचा हा तीन पिढ्यांचा एकत्रित कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. गेल्या वर्षापासून वडवणी येथील पतंगे परिवार हा गेट टुगेदरचा कार्यक्रम आयोजित करत आहे. यावर्षी हा कार्यक्रम रविवारी संपन्न झाला. पतंगे परिवार सध्या विविध शहरात नोकरी निमित्ताने विखुरलेला आहे. त्यामुळे एकमेकांचा परिचय देखील कमी झाला. पुढील पिढीत ही कायम राहावे या दृष्टीने हा कार्यक्रम घेण्यात आला. दिवसभर शेतात बालचम्मू, महिला, ज्येष्ठ तसेच पतंगे परिवारांच्या विवाहित मुली व जावई असा हा संयुक्त कार्यक्रम घेण्यात आला. जवळपास नव्वद जण यात सहभागी झाले होते. दिवसभर विविध स्पर्धा, खेळ, मुलांसाठी बुद्धी चाचणी स्पर्धा असे विविध कार्यक्रम घेण्यात आले. रानमेवा व वनभोजनाचाही आनंद घेण्यात आला. रात्री शेकोटीच्या बाजूला जुन्या आठवणींना उजाळा देण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पतंगे परिवारातील युवा टीमने उत्कृष्ट नियोजन केले. या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत असून बरेच परिवार आता असा कार्यक्रम घ्यावा असा विचार करू लागले आहेत. असा कार्यक्रम काळाची गरज होत आहे. दिवसभरात यातील एकाही लहान मुलांनी मोबाईलला हात देखील लावला नाही, हे या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य ठरले. Ratnapur news, Wadwani.
त्याला आयडिया दिलाच कोणी.